अहो, कुठून आलेत?
तिखटपुरी, शेंगदाणा चटणी आणि लोणचं आणलं होतं, बिसलेरी बॉटल आणि बिस्किट.
कुठून आले?
संभाजीनगर.
कुठून आलेत?
छत्रपती संभाजीनगर.
काय काय आणलंय?
पापडी,
पापडी,
चटणी, लोणचं, पाणी बॉटल.
पाणी बॉटल, बिस्किट.
बिस्किट.
अहो, कुठून आले?
नाशिक नाशिक.
काय आणलंय? काय आणलंय सांग.
सगळं आणलं, बाजरीची भाकर, चपाती, बिस्किट, दोन्ही.
कुठून आलेत? काय काय आणलंय?
बाजरीची भाकर, लोणचं, ठेचा, चटणी, भुईमुगाच्या शेंगा, नंतर चिवडा, फरसाण.
काय काय आणलंय?
भाकरी, चपात्या, फरसाण, पाणी बॉटल, चिवडा, मिरचीचा ठेचा.
कुठून आले?
अहिल्यानगर, श्रीगोंदा.
काय काय आणलंय? काय आणलंय?
आम्ही भाकरी, चपाती, पाणी, चिवडा, बिस्किट.
कुठून आले?
श्रीगोंदा, अहिल्यानगर.
काय काय आणलंय?
पेरू, शेव, बुंदी,
पाणी बॉटल.
अहो, कुठं आलेत? तालुका आंबेगाव तालुका.
आंबेगाव, आंबेगाव पुणे.
काय काय आणलंय?
आम्ही ठेचा, भाकर, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, चपाती.
अहो, कुठं आलेत? काय काय आणलंय?
पुऱ्या आणल्या, तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या, चटणी, ठेचा, लोणचं, कांदा, बाजरीच्या भाकरी आणल्या.
कुठून आलेत?
केज तालुका, रामोडगाव, बीड जिल्हा.
काय काय आणलंय?
भाकरी आहे, चपाती आहे, पुरी आहे, बिसलरी आहे, फरसाण आहे, अ, चटणी आहे.
कुठं आले?
केज केज गोटेगाव.
काय काय आणलंय? कुठून आलेत? काय काय आणलंय? काय काय आणलंय?
भाकरी, ठेचा, शेंगदाणा चटणी, जवसाची चटणी, लोणचं, पापड्या, शेंगा, फरसण, चिवडा, कांदे.
कुठून आलेत? मोठे बोल. काय काय आणलंय? हा, ओके. अहो, कुठून आलेत? कुठून आले?
अहिल्यानगर, कर्जत.
काय काय आणलंय?
फरसाण आहे आमच्याकडे, पुरी आहे,
कुठून आले? काय काय आणलंय?
बिस्किट, बिस्किट, चक्के. बीड सांगवी.
काय काय आणलंय?
आपल्याला आणलं भाकरी, चपाती, बाजरी.
Okay okay. कुठून आले? काय काय आणलंय?
काय काय आणलंय? कुठून आले?
वाशीगाव.
काय काय आणलंय?
बाजरीची भाकर, मिरचू, चटणी, ल- लोणचं, बिसलरी, पार्ले बिस्किट, ट्वेंटी ट्वेंटी, कांदा, पेरू, भुईमुगाच्या शेंगा, दात घासाय लिंबाच्या काड्या.
कुठून आले? कुठून आले?
आपण आलेले वैजा छत्रपती संभाजीनगर जिल्हा वैजापूर तालुक्यातून आपण आणलेले अकरा हजार पॅकेट पुड्यांचे, तीन हजार पॅकेट चिवडा, दोन गाड्या भरून आलेल्या आहे.
दोन हजार बिसलरी बॉक्स.
दोन हजार बिसलरी बॉक्स आणि पन्नास कॅरेट केळीचे आलेले. समोर त्याची एक गाडी उभी उभी. जय जिजाऊ, जय शिवराय. वैजापूर, राहणार धोंदलगाव.
काय काय आणलंय?
काय लागतं तुम्हाला?
बाबा, कुठून आले?
संभाजीनगर.
गाव?
संभाजीनगर.
काय काय आणलंय? काय काय आणलंय?
भाकरी, बिस्किट, चटणी.
कुठून आले?
जामखेड, जामखेड, नगर जिल्हा.
काय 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 आणलंय? Okay okay. कुठून आले?
आम्ही दौंड तालुका, पाटस, कुशेगाव.
काय काय आणलंय?
आम्ही भेळ, भाकरी, चपाती, शेंगदाणा चटणी, लाडू, केळी. त्याच्या बायकोला द्यायला केळी आणली.
कुठून आले?
बारामती.
गाव?
बारामती, बारामती.
ओके. कुठून आले?
छत्रपती संभाजीनगर मधून.
किती बाटल्या आणल्या?
दीडशे बॉक्स.
कुठून आले?
आम्ही धाराशिव जिल्हा, वाशी तालुका.
किती आणलंय?
खूप साहित्य भरपूर.
अहो, कुठून आले? काय काय आणलंय?
ठेचा, भाकर, पाण्याची बॉटल, फरसाणा. नाद करते काय?
अहो, कुठून आले? काय किती आणल्या केळी? ओके. अहो, कुठून आले?
छत्रपती संभाजीनगर, भद्रा मारुती, खुलताबाद.
काय काय आणलंय?
ठेचा आहे, पोळ्या आहे, लोणचं आहे.
कुठून आले?
भद्रा मारुती.
आम्ही शिरूर तालुका, आलेगाव पागा.
काय काय आणलंय?
जेवण आणलंय, फरसाण आणलंय, बिस्किटचे पुडे आणलेत.
कुठून आले?
वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
काय काय आणलंय?
केळी, बिस्किट, फरसाण होतं, ठेचा आहे, पुरी आहे, मसाले पुरी आहे, चपाती आहे.
काय काय आणलंय तुम्ही? काय काय आणलंय?
चपाती, ठेचा, बाजरीची भाकर आणि लोणचं.
कुठून आले?
अहिल्यानगर.
काय काय आणलंय?
सगळं आणलेलं आहे, पाणी, जेवण, नाश्ता, पोळी, भाजी.
तुम्ही कुठून आले?
कुठून आले? कुठून आले?
तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ओ, काय काय आणलं तुम्ही?
आम्ही पुरी आणली, भाकरी आणली, पुरी, भाकरी, शाळूची भाकर, बाजरीची भाकर, ठेचा आहे, लाल लोणचं आहे.
अ, कुठून आले?
सोलापूर, सोलापूर.
काय काय आणले? कांदा, ओके.
भाकरी, चटणी, परतूर.
Okay okay.
Karjat, Karjat.
Okay, काय बुंदी आणले का?
बुंदी आणि चिवडा.
ओके. कुठून आले?
बीड.
काय काय आणले?
बिस्किट, केळी.
काय काय आणले?
पापडी, चिवडा.